ऑल इंडिया पँथर सेना नांदेडच्या वतीने विविध मागण्यासंदर्भात मुक्रमाबाद येथे भव्य रास्ता रोको आंदोलन. नांदेड मुक्रमाबाद या ठिकाणी ऑल इंडिया पँथर सेना नांदेड जिल्हा माध्यमातून जनतेच्या विविध मागण्या घेऊन मुक्रमाबाद शहरात नांदेड जिल्हाध्यक्ष माधवदादा भालेराव यांच्या नेतृत्वात भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. नव्याने उभारण्यात आलेला लेंडी प्रकल्प असून त्या ठिकाणी नागरिकांची मालकी जमीन प्रशासनाने संपादन करून प्रकल्प उभारण्यात आला. पण अद्यापही मुक्रमाबाद येथील अंदाजे सातशे कुटुंबांना जमीन संपादन झालेल्या मूळ मावेजाच्या नोटिसा दिल्या नाही किंवा त्यांना मावेजा सुद्धा मिळालेला नाही आहे. मोजक्या लोकांना तुटपुंजी मदत म्हणून मावेजा देण्यात आला होता. अनेक कुटुंबाचे जमिनीवर जीवनमान आधारित होते. ज्यावेळी प्रकल्पात जमीन संपादित झाली त्यावेळी हताश शासनाने तातडीने मावेजा द्यायला हवा होता, पण अद्यापही न मिळाल्याने ऑल इंडिया पँथर सेनेच्या माध्यमातून प्रशासनाला भानावर आणण्यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. एक लेंडी प्रकल्प अंतर्गत कुटुंबातील एकवीस वर्षाच्या वरील विवाहित व अविवाहित अशा सर्व युवकांना वाढीव कुटुंबाचा लाभ देण्यात यावा. दोन अंदाजित सातशे कुटुंबाच्या जमीन संपादन झालेल्या मूळ मावेजा नोटिसा वाटप करण्यात याव्या. तीन मुक्रमाबाद येथील उर्वरित कुटुंबाचा तात्काळ मावेजा देण्यात यावा. या मागण्यासंदर्भात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनावेळी मोठ्या संख्येने नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनाची सांगता निवेदन देऊन करण्यात आली. यावेळेस प्रशासनाने तातडीने दखल घेतली जाईल लेखी स्वरूपात आश्वासन देण्यात आले. यावेळी ऑल इंडिया पँथर सेना नांदेड जिल्हाध्यक्ष माधवदादा भालेराव, पुणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष सागर वनकर, मुखेड तालुका प्रमुख राज लष्करे व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते होते.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, ज्या ज्या महापुरुषांनी भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या जीवाची आहुती दिली त्या त्या महापुरुषांना मी त्रिवार वंदन करतो. खऱ्या अर्थाने सांगायचं जर झालं तर या समाजावरती अठरा पगड जातीवरती आंदोलन कर आंदोलन करण्याची वेळ आली नाही पाहिजे. सरकारच एवढं हरामखोर झालेलं आहे की आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ येत आहे. स्थानिक राजकारण असेल, स्थानिक गावागावातील राजकारण असेल, त्या जर राजकारणाच्या बळी पडून आमचे कार्यकर्ते हे जर बळी जात असतील.